आपला जीव शिवाशी कसा एकरूप होऊ शकतो ते अत्यंत सुंदर उदाहरणाने देवाने एका ओवीमध्ये सांगितलेलं आहे. देव म्हणतात, अध्याय नंबर 7 ओवी नंबर 100, देव म्हणतात, हो का सेंदवाचा खडा पडल्या सिंधू माझी वडा, तो होऊनी ठाके त्या एवढा, तैसा तू रोकडा मी होसी. देव उद्धवाला म्हणतायत भगवान श्रीकृष्ण, अरे मिठाचा खडा समुद्रात पडला असता तो समुद्रा एवढाच होऊन राहतो, त्याप्रमाणे तूही मद्रूप होऊन जाशील. म्हणजे जीव म्हणजेच उद्धव आणि शिव म्हणजे श्रीकृष्ण, म्हणजे उद्धव हे श्रीकृष्णाशी एकरूप होतील असं या ठिकाणी देव सांगत आहे. व अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे हा की आपला जीव हा नेहमी शिवाशी एकरूप होण्यासाठी प्रयत्न करत असतो, कारण शिव म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप भगवंत, जो चिरंतन सुखाचं भंडार आहे. म्हणून आपल्याला नेहमी सुख आवडतं, कारण आपली वाटचाल ती आहे ती शिवाकडे आहे. आपल्या जीवाची वाटचाल शिवाकडे आहे. म्हणून या ठिकाणी उदाहरण असं दिलेलं आहे की हा जीव हा शिवाचा अंश असल्यामुळे तो जेव्हा शिवाशी एकरूप होण्यासाठी धडपडतो, पण देव पहावया गेलो आणि देवची होऊन गेलो, अशा प्रकारे स्थिती त्याची होते. म्हणून उदाहरणार्थ जेव्हा मिठाची एक बाहुली, बरं का, मिठाची एक बाहुली म्हणते की मला समुद्राची खोली मोजायची आहे, तेव्हा आपण हसतो, कारण समुद्र इतका अथांग, समुद्र अनलिमिटेड आहे, तो अगणित आहे. आणि ही मिठाची बाहुली इतकुशी आणि ती म्हणते की मला समुद्राची खोली मोजायची आहे. पण जेव्हा ही मिठाची बाहुली समुद्रामध्ये उडी घेते तेव्हा ते समुद्रच होऊन जाते, म्हणजेच त्या समुद्राशी एकरूप होऊन जाते. म्हणून आपला जीवसुद्धा ह्या मिठाच्या बाहुलीसारखा आहे आणि तो सुद्धा शिवाशी एकरूप होण्याचं जे गोष्टी करतो तो ह्या मिठाच्या बाहुलीने समुद्राची खोली मोजण्यासारखं आहे. पण जेव्हा हा जीव शिवाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो आणि सर्व काही शिवाशी समर्पित होतो तेव्हा तो जीवच शिव होऊन जातो. जसं ती मिठाची बाहुली स्वतःचं अस्तित्व नष्ट करून टाकते, ती मिठाची बाहुली मिठाची बाहुली राहतच नाही, ती समुद्रच होऊन जाते. कारण समुद्राच्या कणाकणामध्ये त्या मिठाचा अनुभव आपल्याला येत असतो. तशाच प्रकारे हा जीवसुद्धा जेव्हा शिव होतो तेव्हा तो जीव राहतच नाही, जीवाचं अस्तित्व नष्ट होऊन जातं आणि जीव शिव बनून जातो. आणखी एक उदाहरण या ठिकाणी आपल्याला आठवतं ते म्हणजे बघा, नदी ही जेव्हा वाहत असते तेव्हा नदी आणि समुद्र हे एक वेगवेगळे आपण बघतो. नदी छोटी असते आणि समुद्र हा फार मोठा असतो, अनंत असतो. पण जेव्हा हीच नदी वाहत जाऊन समुद्राला मिळते त्यावेळेस ते नदीचं अस्तित्व राहत नाही, ते समुद्रच होऊन जाते. नदी नदी राहतच नाही. तसं हा जीव जेव्हा शिवाशी एकरूप होतो तेव्हा हा जीव जीव राहतच नाही, तो शिवच होऊन जातो. म्हणून देव पहावया गेलो देवची होऊन गेलो, हाच सिद्धांत या ओवीमध्ये देव सांगत आहे की एक मिठाचा खडा समुद्रात पडला असता तो समुद्रा एवढा होऊन जातो, तसा तू सुद्धा म्हणजेच उद्धवा तुझा जीव सुद्धा जेव्हा माझ्याशी एकरूप होईल तेव्हा तू तू राहणार नाहीस, तू मीच होऊन जाशील, असं देव या ठिकाणी सांगत आहेत. म्हणजे कारण देव हा सर्वव्यापी आहे बरं का, ते सर्वत्र आहे. म्हणून जीव हा सीमित आहे आणि शिव हा अगणित आहे, अनंत आहे. त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा नेहमी हा प्रयत्न केला पाहिजे की सतत चिंतन, बरं का, सतत चिंतन त्या अनंत ईश्वराची जर आपण केली तर एक दिवस हा सीमित जीव हा अगणित शिवाशी मिळून जाईल आणि तो शिवच होऊन जाईल बरं का. जसं अळी ही कुंभारीण माशीचं ध्यास लावते, नेहमी कुंभारीण माशीचं चिंतन करते, तर जड मूड असलेली अळीसुद्धा कुंभारीण माशी होऊन जाते. तर अनंत परमात्म्याचं जर चिंतन आपण नेहमी करत राहिलो तर एक दिवस हा जीव परमात्मा व्हायला वेळ लागत नाही. लक्षात घ्या, सतत ध्यास या शिवाचा जर आपण ठेवला तर जीव शिव लवकरात लवकर होऊन जाईल. आणि हेच अपेक्षित या मनुष्य शरीरात आहे. आपल्याला सतत ध्यास त्या भगवंताचा, त्या निर्गुण निराकार परब्रह्माचा, त्या अगणित अनंत ईश्वराचा आपल्याला ध्यास लागला पाहिजे. आणि हेच या ओवीमध्ये देवाने सुंदर एक उदाहरण देऊन सांगितलं की शिव होण्याची प्रक्रिया कशी असते बरं का. शिव कसा होतो, माणूस शिव कसा होतो, म्हणजेच आत्मसाक्षात्कार कसा प्राप्त होतो, मोक्षाला प्राप्त कसा होतो, तो देवाशी एकरूप कसा होतो, हे या उदाहरणावरून आपल्याला देवाने सांगितलेलं आहे.